एका सुंदर गावात, जिथे हिरवीगार शेतं आणि निळ्या आकाशाखाली शांतता नांदत होती, तिथे रमा नावाची एक आजी तिच्या राधा नावाच्या नातीसोबत राहत होती. आजी रमा खूप प्रेमळ आणि अनुभवी होती, तर राधा उत्साही, जिज्ञासू आणि थोडीशी खोडकर होती. त्यांच्या घराच्या मागच्या अंगणात एक जुने मोठे आंब्याचे झाड होते. उन्हाळ्याच्या दिवसात त्या झाडावर कैऱ्या लगडलेल्या असत आणि पक्ष्यांचा किलबिलाट नेहमी ऐकू येई. राधाला त्या आंब्याच्या झाडाखाली आजीसोबत गप्पा मारणे खूप आवडायचे. आजी तिला रोज वेगवेगळ्या गोष्टी सांगायची. तिच्या बालपणाच्या गोष्टी, गावातील जुन्या आठवणी आणि निसर्गाचे अद्भुत किस्से. एकदा संध्याकाळी आजी आणि राधा झाडाखाली बसल्या होत्या. राधाने आजीला विचारले, आजी, तू इतक्या जुन्या गोष्टी कशा लक्षात ठेवतेस? मला तर काल काय झालं तेही कधी कधी आठवत नाही. आजी हसली आणि म्हणाली, बाळा, आठवणी म्हणजे जुन्या पेटीतील रत्नांसारख्या असतात. जितक्या जास्त वेळा तू त्या उघडून पाहशील, तितक्या त्या अधिक चमकतात. आणि काही आठवणी तर अशा असतात ज्या कधीच विसरल्या जात नाहीत. राधाला हे ऐकून आश्चर्य वाटले. कोणत्या आठवणी आजी? मलाही सांग ना, तिने हट्ट केला. आजीने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागली, लहानपणी जेव्हा मी तुझ्या एवढी होते, तेव्हा या गावात पाण्याची खूप टंचाई होती. आम्ही मैलांदूर चालत जाऊन पाणी आणायचो. एक दिवस मी खूप आजारी पडले होते आणि पाणी आणायला जाऊ शकले नाही. तेव्हा गावातील एका अनोळखी बाईने मला न ओळखताही माझ्यासाठी पाणी आणून दिले. त्या एका कृतीने माझा जीव वाचला. ती आठवण मी कधीच विसरू शकत नाही, कारण ती माणुसकीची होती. आजीच्या डोळ्यात पाणी तराळले होते. राधाने आजीचा हात हातात घेतला आणि म्हणाली, म्हणजे चांगल्या गोष्टी कधीच विसरल्या जात नाहीत, होय ना आजी? अगदी बरोबर माझ्या सोन्या, आजी म्हणाली. चांगल्या आठवणी आणि चांगले कर्म नेहमी आपल्या सोबत राहतात आणि वाईट गोष्टी विसरून पुढे जायला शिकायचं. जीवन म्हणजे अनुभवांचा एक सुंदर प्रवास आहे, जिथे प्रत्येक क्षण एक नवीन आठवण घेऊन येतो. त्या दिवसापासून राधाने आजीच्या प्रत्येक गोष्टीकडे अधिक लक्ष दिले. ती तिच्या जुन्या कथांमध्ये गुंतून जायची आणि त्यातून खूप काही शिकायची. आजीने तिला निसर्गावर प्रेम करायला शिकवले, प्राण्यांवर दया करायला शिकवले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसांबरोबर माणुसकीने वागायला शिकवले. वेळ जात होता. राधा मोठी होत गेली, पण आजी आणि तिच्यातले नाते अधिक घट्ट होत गेले. आजी तिच्यासाठी फक्त एक आजी नव्हती, तर एक मार्गदर्शक, एक मैत्रीण आणि तिच्या जीवनातील सर्वात मोठी प्रेरणा होती.
आणि राधासाठी आजीच्या आठवणी तिच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान ठेव होत्या, ज्या तिला नेहमी चांगुलपणाच्या वाटेवर चालण्यास मदत करत होत्या. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.